थ, थ, या आपण जे परमेश्वराचे लोक आहेत आणि जे नाहीत या उब्दिशीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया फक्त पाहून त्या लोकांमध्ये फरक करणे कठीण आहे थ, जे परमेश्वराचे लोक आहेत आणि जे नाहीत मात्र परमेश्वर आपल्याला त्यांच्यामध्ये फरक करण्याच्या एका पद्धतीने जागृत करतात म्हणून आज या आपण ओलांडनाच्या महत्वाबद्दल आणि परमेश्वराचे लोक कोण आहेत हे कसे ओळखावे याचा अभ्यास करूया नवीन कराचा ओलांडन आपल्याला स्वर्गाची मोठी आशा बाळगण्याची परवानगी देतो म्हणून तो पाळण्यासाठी आपण अनेक आत्म्यांना मार्गदर्शन केले पाहिजे ओलांडन मध्ये समाविष्ट असलेली परमेश्वराची इच्छा खूप महत्वाची आहे कारण की परमेश्वर आपले तारणकर्ता आहेत परमेश्वर वलांडणाला किती महत्व देतात वलांडण सणाबद्दल परमेश्वरची इच्छा काय आहे या पण गणना अध्याय नऊ वर जाऊया या अध्याय आध्या नऊ वचन एक पाहूया या पण गणना अध्याय नऊ वचन एक वर एक दृष्टी टाकूया इस्रायल लोक मिस्र देशातून निघाल्यावर दुसऱ्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात परमेश्वर मोशेला म्हणाला नेमलेल्या समयी इस्रायल लोकांनी पाळावा नेमलेल्या समयी इस्रायल लोकांनी वलांढन सण पाळावा ही कोणाची इच्छा आहे वलांडनाच्या माध्यमातून परमेश्वर स्वरकाचे राज्या तारण आणि पापांची क्षमा देतील ही परमेश्वराची इच्छा आहे म्हणूनच परमेश्वराने म्हटले नेमलेला समय इस्रायल लोकांनी वलांढन सण पाळावा पण जुन्या कराच्या नियमशास्त्रानुसार जे लोक प्रेताला स्पर्श करत असत ते एका आठवड्यापर्यंत अशुद्ध राहत असत आणि म्हणून ते वलांडन सण पाळू शकत नव्हते त्यांच्यासाठी परमेश्वराने दुसरा वलांडन पाळण्याची संधी दिली या आपण वचन सहावर जाऊया एका मनुष्याच्या प्रेतामुळे अशुद्ध झालेले काही पुरुष होते त्यांना त्या दिवशी वलांडन सण पाळता येईना म्हणून ते त्या दिवशी मोशे व अरुण यांच्याकडे आले ते मोशेला म्हणाले एका मनुष्याच्या प्रेतामुळे आम्ही अशुद्ध झालो आहोत तर इस्रायल लोकांबरोबर नेमलेला समयी परमेश्वराला अर्पण आणण्यासाठी आम्हाला का मनाई असावी मोशे त्यांना म्हणाला जरा थांबा तुमच्याबद्दल परमेश्वराची काय आज्ञा आहे ते मी ऐकतो परमेश्वर मोशेला म्हणाला इस्रायल लोकांना सांग की तुमच्यातल्या किंवा तुमच्या वंशजातला कोणी प्रेतामुळे अशुद्ध झाला किंवा दूर प्रवासात असला तरी त्याने परमेश्वरात प्रित्यार्थ वलांढ सण पाळावा <गणागागा�> जस की चा वलांडन पाळण्यात आला पाहिजे म्हणून परमेश्वराने त्यांना दुसऱ्या महिन्यात तो पाळण्याची ते, परवानगी दिली वचन नुसार लोकांनी पहिल्या महिन्याच्या चौदाव्या दिवशी संध्याकाळी वलांडन पाळला मात्र जे अपरिहार्यपणे पहिल्या महिन्यात वलांडन पाळू शकत नव्हते त्यांना परमेश्वराने दुसरी संधी दिली म्हणूनच वचन अकरा मध्ये असे लिहिले आहे दुसऱ्या चतुर्दशी संध्याकाळी त्यांनी सण पाळावा त्यांनी बेकमीर भाकर आणि कडू भाजी यांच्याबरोबर वलांडणाचा यज्ञपशु खावा त्यांनी त्यातले ते काहीच सकाळपर्यंत ठेवू नये व त्याचे हाड मोडू नये वलांडणाच्या सर्व विधीप्रमाणे त्यांनी हा सण पाळावा वचन तेरा परंतु एखादा मनुष्य शुद्ध असून व प्रवासात नसूनही त्याने वलांढ सण पाळण्याची हायगय केली तर त्याचा स्वजनातून उच्छेद व्हावा हे कोणी म्हटले परमेश्वराने मोशीद्वारे आपली इच्छा प्रकट केली जे वलांडन पाळण्यात अपयशी ठरले त्यांचे काय होईल परमेश्वराने म्हटले की ते लोकांमधून नष्ट केले जातील दुसऱ्या शब्दामध्ये जसं की फिलिपिकर अध्याय तीन वचन वीस मध्ये असे लिहिले आहे आपले नागरिकत्व तर स्वर्गात आहे म्हणून त्यांच्या नागरिकत्वाचे काय होईल ते पात्र नसल्यामुळे याला काढून घेतले जाईल ही कोणाची इच्छा आहे ही परमेश्वराची इच्छा आहे प्रचार करताना आपण इतरांना प्रोत्साहन देतो तुम्ही वलांडन पाळला पाहिजे मात्र लोक सतत उत्तर देतात वलांडन नाही पण परमेश्वरावर विश्वास ठेवणे महत्वाचे आहे मात्र परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा अर्थ असा नाही का की आपण परमेश्वराच्या सर्व शिकवणीचे पालन केले पाहिजे जर आपण परमेश्वरावर विश्वास ठेवतो तर त्यांच्या शिकवणीचे पालन करणे आपले कर्तव्य आहे मात्र जर कोणी परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा दावा केला पण त्यांचे कार्य त्यांच्या विश्वासाला दाखवित नाहीत तर हा खरा विश्वास नाही जर वलांडन सण पाळला नाही तर त्याचा व्हावा ही परमेश्वराची आज्ञा आहे जर आपण आज आपल्या चोहूबाजूला पाहिले तर अनेक चर्च आहेत जसे की बायबल व्यक्त करते वाळू वाळूप्रमाणे पुष्कळ चर्च आहेत तथापि जर ते ओलांडन पाळत नाहीत तर ते कोठे उभे आहेत ते कशात नष्ट केले जातील या भाषेत समजूया याचा अर्थ आहे की ते परमेश्वराचे लोक नाहीत हा आपला न्याय नसून परमेश्वराचा न्याय आहे जर परमेश्वराने असा न्याय केला तर त्यांना स्वर्गाचे राज्य आणि तारण मिळू शकते का त्यांच्याकडे यापैकी एकही असू शकत नाही म्हणून येशूने कोणासाठी ओलांडनाची स्थापना केली त्यांनी म्हटले की हे आपल्यासाठी होते परमेश्वराने आपल्यासाठी या गोष्टीवर जोर दिला नाही का जसे की ओलांडनामध्ये विविध अर्थ समाविष्ट आहेत पण सर्वात महत्वाचे वलांडण पाळण्याची आज्ञा परमेश्वराकडून एक आदेश आहे हे ते सत्य आहे जे परमेश्वराच्या इच्छेला दाखवते म्हणून जे वलांडण पाळतात फक्त त्यांनाच खरे विश्वासू आणि स्वर्गाचे नागरिकत्व असलेले परमेश्वराचे लोक समजले जाऊ शकते छंद शिमी कोणाल खाजुक हराडसुद्धा सर्व लोकांनो स्वर्गीय नागरिकत्वाबद्दल विचार करा नागरिकत्व असण्याचा अर्थ काय आहे तुम्ही त्या देशात राहू शकता का तुम्ही निश्चितपणे त्या देशात राहू शकता आपल्याकडे स्वर्गीय नागरिकत्व आहे हे काय सिद्ध करते वलांडनाच्या माध्यमातून परमेश्वराचा करार हे सिद्ध करत नाही का म्हणूनच गणना अध्याय न मध्ये लिहिले आहे जर एखाद्याने वलांडन पाळला नाही तर त्याचा स्वजनातून उच्छेद व्हावा ही परमेश्वराची इच्छा आणि स्वर्गाचे नियमशास्त्र आहे तरी देखील असे पुष्कळ लोक आहेत जे वलांडन सण पाळत नाहीत आणि तरीही असे बोलून परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा दावा करतात मी स्वर्गात जाऊ शकतो मला पापांची क्षमा मिळू शकते आणि मी तारण मिळवू शकतो मात्र आपण हे समजले पाहिजे की ही परमेश्वराची इच्छा नसून हे फक्त त्यांचे बहाने आहेत आणि आपण त्यांच्याद्वारे फसले नाही पाहिजे बायबल आपल्याला शिकवते जर एखाद्याने वलांडन पाळला नाही तर त्याचा स्वजनातून उच्छेद व्हावा त्यामुळेच परमेश्वराने दुसऱ्या महिन्यात त्या, त्या लोकांसाठी एक संधी दिली जे अपरिहार्य परिस्थितीमुळे पहिल्या महिन्यात वलांडन पाळू शकले नाहीच मात्र जर ते अजूनही त्यांचे पालन करण्यात अपेक्षी ठरले तर ते असे म्हणू शकत नाहीत की ते परमेश्वरावर विश्वास ठेवतात या आपण वचन चौदासह सह सुरू ठेवूया तुमच्यामध्ये राहणाऱ्या कोणा परदेशी याला परमेश्वरा प्रित्यात ओलांडन सण पाळण्याची इच्छा असली तर त्याने या सणाचे विधी व नियम यांना अनुसरून तो पाळावा स्वदेशी व परदेश या दोघांनाही एकच नियम असावा याला नक्कीच पाळण्यात आले पाहिजे या गोष्टीवर जोर देऊन परमेश्वराने ही आज्ञा दिली समय वलांडन सण पाळावा पण मोशेच्या नियमशास्त्रानुसार जे लोक प्रेतामुळे अशुद्ध झाले होते ते जोपर्यंत ते शुद्ध होत नाहीत तोपर्यंत परमेश्वराला अर्पण सादर करू शकत नव्हते म्हणून परमेश्वराने त्या लोकांसाठी दुसरा वलांडन पाळण्याची परवानगी दिली जे अपरिहार्यपणे पहिल्या महिन्यात याला पाळू शकत नव्हते अशा प्रकारे वलांडनामध्ये परमेश्वराची इच्छा समाविष्ट आहे जी त्यांच्या मोठ्या महत्वावर जोर देते या युगामध्ये मानवजाती काय म्हणणार याची परमेश्वराने अगोदरच भविष्याने केलेली होती या आपण मत्याय आध्या सात वचन वीस वर जाऊया यास्तो तुम्ही त्यांच्या फळावरून त्यांना ओळखाल मला प्रभुजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल मग जर आपण गणना अध्याय नऊच्या वचनावर विचार केला तर जे वलांडन पाळत नाहीत ते स्वर्गामध्ये प्रवेश करू शकतात का आपण आपल्या इच्छेप्रमाणे स्वर्गाच्या नियमशास्त्राला बदलून परमेश्वराच्या राज्यामध्ये प्रवेश करू शकतो असा विचार करणे एक गंभीर चूक आहे हेच कारण आहे की येशूने वचन एकवीस मध्ये म्हटले मला प्रभुजी प्रभुजे असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही तर जो तो काय करतो माझ्या स्वर्गीय इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल याचा अर्थ असा नाही का की जे परमेश्वराच्या इच्छेचे पालन करतात फक्त तेच परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करू शकतात आणि परमेश्वराचे लोक बनू शकतात परमेश्वराच्या लोकापासून वेगळे होण्याचा अर्थ आहे स्वर्गामध्ये प्रवेश करण्यात सक्षम नसणे हो ना या आपण वचन बावीस सह सुरू ठेवूया त्या दिवशी पुष्कळ जर मला म्हणतील प्रभू प्रभू आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला तुझ्या नावाने भूते घालवली व तुझ्या नावाने पुष्कळ महकृत्य केले नाहीत काय तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती अहो अनाचार ते काय करतात नियमशास्त्राचे उल्लंघन करणार माझ्याकडून निघून जा परमेश्वराने असे बोलून आपली कठोर इच्छा व्यक्त केली जर एखाद्याने वलांडन पाळला नाही तर त्याचा परमेश्वर या लोकांनी परमेश्वराच्या नियमांचे पालन केले नाही दुसऱ्या शब्दामध्ये त्याने नियमशास्त्रांचे उल्लंघन केले म्हणून येशूने त्यांना काय म्हटले जरी तुम्ही माझ्या नावाने संदेश दिला असेल माझ्या नावाने भूते घालवले असतील व पुष्कळ महकृत्य केली असतील तरीही माझ्यापुढून निघून जा अनाचार जा वचन चोवीस यास्तव जो प्रत्येक ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो आपण फक्त परमेश्वराचे वचन ऐकले पाहिजे आणि ते कार्यात आणले नाही पाहिजे का नाही परमेश्वराने इशारा देऊनही जर एखाद्याने वलांडन पाळला नाही तर त्याचा माझ्या लोकातून उच्छेद व्हावा जर त्याने वलांडन पाळला नाही तर काय होईल या की काय होईल ह्यास्त जो प्रत्येक जण ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल त्याने आपले घर खडकावर बांधले मग पाऊस पडला पूर आला वाराही सुटला व त्या घरास लागला तरी ते पडले नाही कारण त्याचा पाया खडकावर घातला होता तसेच जो कोणी माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागत नाही तो कोणा एका मूर्ख मनुष्यासारखा ठरेल त्याने आपले घर वाळूवर बांधले मग पाऊस पडला पूर आला वाराही सुटला व त्या घरास लागला तेव्हा ते पडले अगदी कोसळून पडले ते, ते परमेश्वराचे लोक असल्याचा दावा करू शकतात पण जर ते वलांडण पाळत नाहीत तर परमेश्वर त्यांना आपल्या लोकांच्या रूपात स्वीकारणार नाहीत त्यांना वाटू शकते की फक्त चर्चला जाण्याचा अर्थ आहे की परमेश्वर त्यांना स्वीकारतात पण खर तर परमेश्वर आपल्या लोकांना अशा प्रकारे वेगळे करतात आपण राज्यातील हा कठोर फरक समजून घेतला पाहिजे म्हणूनच आज जे शीर्षक आहे थ, जे परमेश्वराचे लोक आहेत आणि जे नाहीत परमेश्वराचे लोक कोण आहेत हे लोक कोण आहेत जे नवीन कराचा ओलांडन सण पाळतात परमेश्वर त्यांना असे बोलून स्वीकार करतात तुम्ही माझे लोक आहात परमेश्वराने याचा पुरावा दिला आहे मग जे वलांडन पाळत नाहीत त्या लोकां का लोकांबद्दल काय परमेश्वर म्हणतील त्यांचा माझ्या लोकातून उच्छेद व्हावा दुसऱ्या शब्दामध्ये त्यांनी आपली पात्रता गमवली वाळूप्रमाणे पुष्कळ चर्च आहेत मात्र जर त्यांना विचारले तुम्ही वलांडन पाळता का आणि त्यांचे उत्तर नाही असे आहे मग जरी ते परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा दावा करतात तरी परमेश्वर त्यांना स्वीकारतील का मग ते आध्या सात वचन तेवीस मध्ये परमेश्वर काय म्हणतात अहो अनाचार निघून जा ते म्हणू शकतात प्रभू प्रभू आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला तुझ्या नावाने नावाने पुष्कळ महकृत्य केले नाहीत काय ते परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा दावा कसा करतात याने काहीच फरक पडत नाही परमेश्वराच्या दृष्टीत ते त्यांचे लोक नाहीत मग तुम्ही परमेश्वराच्या या महत्वाच्या इच्छेचा जगाला प्रचार केला पाहिजे परमेश्वराने मोशेच्या माध्यमातून आपली इच्छा पोहोचवली आणि मोशेने लोकांना परमेश्वराकडून मिळालेल्या सर्व शिकवणीची घोषणा केली आपणही असेच केले पाहिजे जो आपण अगोदर ऐकलेला आहे त्या सत्याचा प्रचार आपण आपल्या सभोवतालच्या सर्व लोकांना केला पाहिजे ही परमेश्वराची इच्छा आहे जर एखाद्याने वलांडन पाळला नाही तर त्याचा माझ्या लोकातून उच्छेद व्हावा परमेश्वराने म्हटले की असे लोक त्यांचे लोक नाहीत आणि नवीन करारामध्ये येशूने असेही म्हटले मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही तर जो माझ्या पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल की आपल्यासाठी असे बोलून जगातील लोकांना परमेश्वराच्या इच्छेचा प्रचार करण्याची वेळ आहे की स्वतःकडे पहा तुम्ही त्या स्थितीत तर नाहीत ना जिथे परमेश्वर म्हणतील अहो अनाचार करणार नो माझ्याकडून निघून जा या आपण परमेश्वराच्या इच्छेचा प्रचार करूया मग ते याला स्वीकारोत किंवा न स्वीकारत या आपण यशयाचे पुस्तक अध्याय एक्कावन वर जाऊया यशया अध्याय एक्कावन वचन चार माझ्या लोकांनो माझ्याकडे लक्ष द्या त्यांचे नागरिकत्व कोठे आहे त्यांचे नागरिकत्व स्वर्गामध्ये आहे अशा प्रकारे परमेश्वर म्हणत आहेत स्वर्ग नागरिकत्व असलेल्या माझ्या लोकांनो माझ्याकडे लक्ष द्या माझ्या प्रजे माझ्याकडे कांदे कारण माझ्यापासून नियमशास्त्र निघेल जे परमेश्वराकडून देण्यात आले आहे ते नियमशास्त्र जुन्या कराराच्या काळात परमेश्वराने मोशेद्वारे जुन्या कराराच्या नियमशास्त्राची घोषणा केली आणि नवीन कराराच्या काळात परमेश्वर सियोनेतून नियमशास्त्राची घोषणा करतील हो ना कारण माझ्यापासून नियमशास्त्र निघेल व राष्ट्रांना प्रकाश प्राप्त व्हावा म्हणून मी आपल्या न्यायाची संस्थापना करेन माझा न्याय समीप आला आहे माझे उद्धार कार्य सुरू झाले आहे माझे भुज राष्ट्रांचा न्याय करतील द्वीपांना माझा ध्यास लागला आहे त्यांचा भरोसा माझ्या भाऊवर आहे वर आकाशाकडे आपल्या डोळे लावा खाली पृथ्वीकडे लक्ष द्या कारण आकाश धुराप्रमाणे विरून जाईल पृथ्वी वस्त्राप्रमाणे जीर्ण होईल तिचे रहिवाशी चिलताप्रमाणे मरतील तरी माझे तारण सर्व काळ टिकेल माझा न्याय भंग पावणार नाही हे नीती जाणणार नो माझे काय त्यांनी परमेश्वराचे नियमशास्त्र मनात वागवले आहे जसे की आजचे केंद्र वलांडन आहे म्हणून या आपण वलंडनाबद्दल विचार करूया जर एखाद्याने वलांडन सण पाळला नाही तर त्याचा माझ्या लोकातून उच्छेद व्हावा परमेश्वराने वलांडनाच्या नियमशास्त्राची घोषणा केली नाही का म्हणून परमेश्वर म्हणत आहेत हे नीती जाणणाऱ्यांनो माझे नियमशास्त्र मनात वागवणाऱ्यांनो तुम्ही माझे ऐका मर्त्य मानव नावे ठेवतील त्यांना भिवू नका असे लोक आहेत जे असे बोलून आपली निंदा करतात ते मोशेचे नियमशास्त्र पाळणारे नियमशास्त्राधीन नियम लोक आहेत जसे की ते ओलांडन पाळत नाहीत म्हणून ते स्वतःला नीतिमान ठरवण्यासाठी आपले नकारात्मक चित्रण करतात म्हणूनच येथे या वचनामध्ये परमेश्वर आपल्याला त्या लोकांच्या शब्दाकडे लक्ष न देण्यास सांगतात त्यांचा अर्थ आहे फक्त माझी वचनी ऐका जे मी तुम्हाला शिकवले आहे फक्त त्यावरच लक्ष केंद्रित करा आपण त्यांच्या अडथळ्यांनी डगमगू नये म्हणून त्यांनी आपल्याला हा संदेश दिला नाही का या आपण पुन्हा वचन सात पाहूया हे नीती जाणणाऱ्यांनो माझे नियमशास्त्र मनात वागवणाऱ्यांनो तुम्ही माझे ऐका वर मानव नावे ठेवतील त्यांना भिवू नका त्यांच्या निंदेने घाबरू नका कारण वस्त्राप्रमाणे त्यांना कसर बघशील लोकरीप्रमाणे त्यांना कीड खाऊन टाकेल माझा न्याय तर सर्व काळ टिकेल वर जाऊया परमेश्वराने उद्धारलेले जन परततील व जय जयकार करत ते कोठे येतील सिओनेच येतील सियोन परमेश्वराच्या सणांची नगरी नाही का वलांढन सण परमेश्वराचा सण नाही का म्हणून जे वलांडन पाळत नाहीत त्यांना माहीत नाही की सियोन कोठे आहे त्यामुळे ते सियोन मध्ये प्रवेश करू शकत नाहीत हे आपल्यासाठी स्पष्ट नाही का जय जयकार करत येतील त्यांच्या मस्तकी सर्वकालिक हर्ष राहील त्यांना आनंद व उल्हास प्राप्त होईल दुःख व उसासे पळ काढतील आपण वचन सोळावर जाऊया मी आकाशाची स्थापना करावी पृथ्वीचा पाया घालावा व तू ते कोण आहेत माझी प्रजा आहेस असे शिवनेस म्हणावे म्हणून मी आपली वचने तुझ्या मुखात घातली आपल्या हाताची छाया मी तुझ्यावर केली असे लिहिले आहे की सिओन मध्ये राहणारे लोकांनाच माझी प्रजा म्हटले जाते हेच कारण आहे की आपण वलांडण न पाळणाऱ्या जगातील त्या असंख्य चर्चला शिकवण्याची गरज आहे असे लोक आहेत जे आपल्या अज्ञानामुळे फसवले जातात त्यांना कळवले पाहिजे आपण सर्वांना कळवले पाहिजे म्हणजे ते सिएन मध्ये परत येऊ शकतील जे ते पिता आणि माता राहतात ज्यांना वलांडन माहित नाही त्या आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपण वलंडणचा प्रचार केला पाहिजे आतापर्यंत आपण अभ्यास केला आहे की जे लोक वलांडन पाळतात त्या लोकांना परमेश्वर तारण देतात आणि त्यांना आपले लोक म्हणून स्वीकारतात आता या अध्याय अकरा वचन एक वर जाऊन पाहूया की जे परमेश्वराच्या वचनाचे पालन करत नाहीत त्या लोकांचे काय होते या आपण निर्मया अध्याय अकरा वचन एक पाहूया परमेश्वराकडून इरम्याला वचन प्राप्त झाले ते हे तुम्ही या कर्राची वचने ऐका येऊदाचे लोक व युरुश्लेमकर यांच्याशी बोला तू त्यांना सांग परमेश्वर इस्रायला देव म्हणतो या कर्राची वचने जे ऐकत नाहीत तो शापित आहे त्यांचा परिणाम काय आहे ओलांडन देखील परमेश्वराचे वचन आहे का हे परमेश्वराचे कर्राचे वचन आहे या कराराची वचने जो ऐकत नाही तो शापित आहे ज्या दिवशी मी तुमच्या पूर्वजांना लोखंडी भट्टीतून बाहेर काढले त्या दिवशी हा करार मी त्यांना व म्हटले माझी वाणी ऐका व माझ्या आज्ञेप्रमाणे सगळी वचने पाळा म्हणजे तुम्ही तुम्ही कोण व्हाल माझे लोक व्हाल व मी तुमचा देव होईन या कराराचे पालन करणारे कोण आहेत ते परमेश्वराचे खरे लोक आहेत परमेश्वराने स्पष्ट फरक केला जे लोक या कर पालन करत नाहीत ते त्यांचे लोक नाहीत सर्व लोकांनो जर तुम्हाला स्वर्गामध्ये प्रवेश करायचा असेल आणि नरकाच्या शिक्षेपासून वाचायचे असेल तर तुमच्याकडे बायबल मधील परमेश्वराच्या वचनाला समजण्याची बुद्धी असली पाहिजे आपण वचन चार पाहूया ज्या दिवशी मी तुमच्या पूर्वजांना माझी वाणी ऐका व माझ्या आज्ञेप्रमाणे वचने पाळा म्हणजे तुम्ही माझे लोक व्हाल व मी तुमचा देव होईल आणि ज्यात दुदामदाचे प्रवाह वाहत आहेत असा देश आज आहे तसा तुमच्या पूर्वजांना मी शपथपूर्वक देऊ केला ती शपथ मी पूर्ण करेन तेव्हा मी उत्तर देऊन म्हटले हे परमेश्वरा आमेन. वचन सहा परमेश्वर मला म्हणाला यहुदाच्या नगरात व युरुशलमच्या रस्त्यात ही सर्व वचने पुकारून सांग आपण काय केले पाहिजे या कर्राची वचने ऐका व त्याप्रमाणे वागा हे आपल्याला त्यांचे अनुसरण करण्यास शिकवत नाही का वचन सात मी तुमच्या पूर्वजांना मिसर देशातून बाहेर आणले त्या दिवसापासून आजवर मी त्यांना बजावून सांगत आलो आहे नित्य मोठ्या निकडीने बजावत आलो आहे की माझा शब्द ऐका दुसऱ्या शब्दामध्ये शब्दा आपण त्यांना गणना अध्याय नऊ मध्ये लिहिलेले परमेश्वराचे वचन ऐकवले की जर ते वलांडन सण पाळणार नाहीत तर ते लोकातून नष्ट केले जातील पण ते ऐकेनात आपला कान लाविनात तर आपल्या दुष्ट मनाच्या हट्टाप्रमाणे ते चालत गेले मी त्यांना या कर्राची वचने पाळण्यास सांगितले असून त्यांनी ती पाळली नाहीत म्हणून त्या कर्रात सांगितलेले सर्व मी त्यांच्यावर आणले परिणाम काय होता अध्याय अकरा वचन तीन मध्ये लिहिलेले वचन या कर्राची वचने जो ऐकत नाही तो शापित आहे त्यांच्यावर लागू करण्यात आले परमेश्वर मला म्हणाला यवदातील माणसे व यरुश्लेमकर यांनी केलेला कट उघडकीस आला आहे त्यांच्या वडिलांनी त्यांनी काय करण्याचे नाकारले माझ्या वचनाकडे कान देण्याचे नाकारले जरी परमेश्वराने त्यांना वलांडन सण पाळण्यासाठी त्यांचे खरे मन दाखवले त्यांनी नाकारले त्याच त्यांच्या दुष्कर्माकडे ते वळाले आहेत अन्य देवाची सेवा करण्यास ते त्यांच्या मागे लागले ला आहेत की आजचे चर्च सण पाळत नाहीत जरी ते प्रभुजी प्रभुजी ओरडतात तरी देखील ते कोणाची उपासना करत आहेत ते रविवारची उपासना ख्रिसमस आणि क्रॉसच्या उपासनेच्या माध्यमातून सूर्य देवाची उपासना करत आहेत म्हणूनच परमेश्वराने म्हटले अन्य देवांची सेवा करण्यास ते त्यांच्या मागे लागले आहेत घराणे व यहुदाचे घराणे यांनी त्यांच्या पूर्वजांशी मी केलेला करार मोडला आहे वचन अकरा यास तो परमेश्वर म्हणतो पहा मी ते काय करतील त्यांच्यावर अरिष्ट आणतो त्यातून ते त्यांचा निभाव लागणार नाही ते मला आरोळी मारतील तरी मी त्यांचे ऐकणार नाही यहुदाचे नगरे व यरुश्लेमकर ज्या देवतांना धूप जाळतात त्यांच्याकडे जाऊन ते आरोळे मारतील पण संकट समयी ती त्यांचे रक्षण मुळीच करणार नाहीत परमेश्वरने त्या स्वर्गामध्ये परत जाण्याचा मार्ग उघडण्यासाठी जीवनाच्या नियमशास्त्राची स्थापना केली ज्यांनी स्वर्गात पाप केले आणि या पृथ्वीवर टाकण्यात आले तरी देखील सर्व मानवजातीला हे सांगण्याचे त्यांचे प्रयत्न असूनही त्यांनी ऐकण्यास नकार दिला आज लोक दर आठवड्याला रविवारची उपासना करतात आणि वर्षातून एकदा क्रिसमस पाळतात जसे की परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा दावा करणाऱ्या चर्च मध्ये सूर्य देवाच्या उपासनेच्या या मूर्खपणाच्या प्रथा होत आहेत म्हणून आपण या युगातील सर्व लोकांना सांगितले पाहिजे की परमेश्वर आपले लोक आणि नसलेल्या लोकांमध्ये फरक करत आहेत नीतिमान परमेश्वर सर्व लोकांना एक संधी देतात परमेश्वराच्या सर्व शिकवणी महत्त्वाच्या घटक आहेत जे हे ठरवतात की आपण परमेश्वराचे लोक आहोत की नाही आणि आपण स्वर्गीय नागरिकत्वासाठी प्राप्त आहोत की नाही म्हणून आपण त्यांना कधीच विसरले नाही पाहिजे मला आशा आहे की सियोनचे सदस्य बायबलच्या माध्यमातून परमेश्वराच्या इच्छेचा प्रचार करतील की जर कोणाला परमेश्वराचे लोक बनायचे असेल तर त्यांनी वलांडन पाळला पाहिजे मी प्रार्थना करतो की असे केल्याने विश्वासातील सर्व कुटुंबांना आशीर्वाद मिळतील आणि सीएन मधील आपले सर्व भाऊ आणि बहिणी स्वर्गामध्ये जास्त पुरस्कार प्राप्त करतील याद्वारे মি উপ করু ইচ্ছিতো তুমি খুব খুব আভার